भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांच्याविषयी महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी एकनाथ खडसे यांच्यावर एक प्रकारे दंड ठोठावण्यात आला आहे. एकनाथ खडसे यांना जवळपास एकशे सदतीस कोटी रुपयांचा हा दंड ठोठावण्यात आलाय आणि याच मुद्द्यावरून आता गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्याविषयी महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे आणि एकनाथ खडसे यांच्यावर त्यांनी या प्रकरणावरून निशाणा साधला असल्याचं पाहायला मिळतंय. हा जो दंड आहे एकशे सदतीस कोटी रुपयांचा, हा दंड जर का एकनाथ खडसे यांनी वेळेत भरला नाही तर त्यांची जी मालमत्ता आहे ती जप्त केली जाऊ शकते, संपूर्ण मालमत्ता लिलावात काढली जाऊ शकते अशी शक्यता गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन यांनी खडसेंच्या मालमत्तेविषयी महत्त्वाचं भाष्य केलं आहे. संपूर्ण मालमत्ता खडसेंची जप्त होऊ शकते अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे आणि त्यांनी केलेलं हे जे कृत्य आहे, म्हणजेच एकनाथ खडसे यांनी जे केलेलं कृत्य आहे ते म्हणजे चोरी नाही तर शासनावर टाकलेला डाका आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तसंच हे जे प्रकरण आहे ते भोसरी प्रकरणातही त्यांना दंड भरण आकारण्यात आलेला असून त्यांना ही जी रक्कम आहे ती भरावीच लागणार आहे असंही गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच गिरीश महाजन असंही म्हणालेत की एकनाथ खडसे यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या नावे जमीन घेतली होती आणि त्यातून त्यांनी मुरुम उत्खनन केलं, पण त्यांनी जी रॉयल्टी असते ती भरलेली नाही, त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा मुरुम विकला आणि सगळा पैसा जो आहे तो काळ्या मार्गाने घेतला. यामध्ये ब्लॅक मनी असल्याचा आरोप सुद्धा गिरीश महाजन यांनी केलेला आहे. याबाबत त्यांनी रॉयल्टी भरली असल्याचा एकही पुरावा एकनाथ खडसे सादर करू शकलेले नाहीये, त्यांनी दाखवला नाहीये, म्हणून त्यांना आता एकशे सदतीस कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आलेला आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलं. तसंच या प्रकरणी उच्च न्यायालयानं सुद्धा एकनाथ खडसे यांना फटकारलेला आहे आणि तातडीनं त्यांना आता हा दंड जो आहे तो भरावाच लागणार आहे. खडसेंनी जर का वेळेत किंवा दिलेल्या मुदतीमध्ये हा दंड भरला नाही तर त्यांची जी संपूर्ण मालमत्ता आहे ती लिलावात जाऊ शकते, लिलावात काढू काढली जाऊ शकते असंही गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तसंच यावेळी सत्ता असली की कुणीही आपलं वाकडं करू शकत नाही आणि सत्ता गेली की काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी या गोष्टी केल्या असल्या तरी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन अशा गोष्टी बोलून ते किती नालायक आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या या कृत्यामुळे त्यांचा जावई तुरुंगात गेला जाऊन आलाय. स्वार्थ कुठे नेऊन ठेवतो हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. एकनाथ खडसे नेहमी फक्त दुसऱ्यांच्या भ्रष्टाचारावर बोलतात. खडसे हे स्वतः भ्रष्टाचारी एका विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, भ्रष्टाचाराचे कुलगुरू आहेत, त्याची किंमत कशी सोसायची हे त्यांना माहीत आहे असंही गिरीश महाजन यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलंय. दरम्यान आता एकनाथ खडसे या सगळ्यावर काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात नेहमीच शाब्दिक युद्ध रंगताना पाहायला मिळतं, नेहमीच दोघांकडून आरोप प्रत्यारोप होत असताना पाहायला मिळतात आणि अशातच गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्या या मालमत्तेविषयी हे जे महत्त्वाचं भाष्य केलं आहे त्यावर आता एकनाथ खडसे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.